तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सध्याला तुम्ही बघू शकता खूप साऱ्या शेतकऱ्याचं पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे. खूप साऱ्या शेतकऱ्याचे जे माल आहे ते पिकं आहे ते वाहून गेलेले आहे. तर अशा याच्यामध्ये शेतकऱ्याला खूप सारी अपेक्षा आहे, कर्जमाफीची अपेक्षा आहे व झालेलं नुकसान भरपाईची अपेक्षा आहे. ओला दुष्काळ जाहीर करा असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. व सध्याला अशाच याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपली जर शेतकऱ्याचं नुकसान झालं आपण कोणाला मागा, सरकारकडे धाव घेणार आहे, सरकारकडे आपली मागणी असणार आहे. तर अशामध्ये मित्रांनो खूप सारे शेतकऱ्याला अपेक्षा असती व अपेक्षा जर पूर्ण झाली नाही तर शेतकरी काय होतं, संताप व्यक्त करत असतो. असं ताजा एक प्रकरण सध्याला घडलेलं आहे. उजनी गाव, औसा तालुका, इथं सध्याला मित्रांनो माननीय मुख्यमंत्री साहेब आपले आलेले होते. हेलिकॉप्टरमधून त्यांची एंट्री झाली होती. एंट्री झाल्यानंतर खाली आल्यानंतर तर अशाच वेळेला आपल्या साधारण शेतकऱ्यांना त्यांच्याकडे फक्त एकच प्रश्न केला होता की आम्हाला कर्जमाफी कधी होणार, झालेले नुकसान हेक्टरी अनुदान आम्हाला किती भेटणार, फक्त साधारण प्रश्न होता. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला देवेंद्र फडणवीस काय बोलले, तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तुम्ही जर व्हिडिओ नसेल बघितला फक्त खालचा हा व्हिडिओ बघा एकदा.
ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं. राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं.
आणि किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. मी शेतकरी आहे. शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या द्वारे त्याला बोलू पण द्या आणि तुम्ही बघू शकता पोलीस इकडे त्याला धक्के मारून साईडला नेते आणि त्यांच्यावर आरोप करत आहे, कारण तुम्ही दारू पिऊन बोलता.
नाही नाही, असं नाही. मी हात लावू शकत नाही मला.
आता ते दारू पिलेत की नाही ते कसं कळणार आता ते?
प्रश्न
मेडिकल तुम्ही करा ना नंतर, पण आता आता बोलू द्या तुम्ही, ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न मागितला.
मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणतो?
मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात? आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू. करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात. 8,000 म्हणतात, 10,000 म्हणतात, आमचं लाखोचं झाले.
गेलं का? तर मित्रांनो तुम्ही त्या व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघून तुम्ही बघू शकता मित्रांनो शेतकऱ्यावर सध्याला किती अन्याय होतो. म्हणजे आम शेतकरी सध्याला आवाज उठू शकत नाही, मन व्यक्त करून बोलू शकत नाही. सध्याला अशी प्रक्रिया आहे. सध्याला काय करावं शेतकऱ्यांना? सध्याला तुम्ही बघू शकता आपल्या माला जसा हमी तसा भाव भेटत नाही, जो भाव भेटला तो शेतकऱ्याला पुरत नाही. तुम्ही बघितला असेल सध्याला सोयाबीन झाले, कापूस झाले, मागे शेतकऱ्याचे बेहाल झाले, फुकट भाव माला विकलेला गेले, ते खूप शेतकऱ्यांना आपली आत्महत्या केली आहे. असं कौरक चालणार? आमच्या शेतकऱ्याला हमी भाव भेटला पाहिजे, चांगला दराने भाव भेटला पाहिजे. असा तुम्ही भाव देता, विचार करून जसा आमच्या शेतकऱ्याला भाव द्या. तर मित्रांनो हा व्हिडिओ जेव्हा मी बघितला तेव्हा मलाही कुठेतरी वाईट वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की सांगायला विसरू नका. तर मित्रांनो आपल्या मालाला हमी भाव नसतो, त्यामुळे आपल्याला तुम्ही बघू शकता सध्याला पुरत नाही व कर्जमाफी आता झालीच पाहिजे, कारण की यांनी आश्वासन अगोदर दिले असते कर्जमाफी करू, त्यामुळेच आम्ही शेतकरी परत म्हणतो तुम्ही कर्जमाफी करूचं आश्वासन दिले होतं, मग आम्हाला कर्जमाफी हवी आणि हाच तो वेळ आहे कर्जमाफीचं सध्याला व्हायलाच पाहिजे. सध्याला तुम्ही बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो सध्याला तुम्ही बघितलं असेल पाठीमागं सध्याला आंदोलन होत आहे, आरक्षणचे आंदोलन होत आहे. एकजूट आलेल्यानंतर किती पावर असते, एकजूटमध्ये किती पावर आहे, सगळे आपल्या याच्यासाठी धडपड करतात. तशी आपण शेतकरी सगळेजण एकजूट येऊन आपल्या शेतकऱ्याच्या हितासाठी बोलत चला.
तर मित्रांनो,
सध्याला शेतकरी हा नावालाच शेतकरी राजा राहिला आहे. सध्याला शेतकऱ्याची अवस्था खूप बेकार झालेली आहे. अवस्था फक्त येण्याच केली. तुम्ही बघू शकता, आमच्या जर मालाला हमी चांगला जर म्हणा भाव भेटला, शेतकरी आजही राजा आहे आणि उद्या पण राजाच राहीन हा शब्द आहे. पण सध्याला आता नावाला राजाला ठेवलेलं आहे. तुम्ही सध्याला तुम्ही बघितलं असेल, मालाला जसा पाहत तसा भाव भेटत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला कुठेतरी शेती दरवर्षी घाटे देत चालतील. वरून निसर्ग राजा पण आमच्यावरती सध्याला कोपलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, खरेदी सगळी महाग होत चाललेली आहे, बिया भरणं महाग होत चाललेली आहे, रोजदारी वाढलेली आहे, पण आमच्या मालाचे जे भाव येते तसेच दिसाल त्या तिथंच हे वाढाचं नाव घेत नाही.
आणि मित्रांनो,
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, शेतकऱ्याला सगळेजण लुटणारे झाले. कारण की तुम्ही जर बघितलं, खतं औषध जर तुम्ही घ्यायला गेले, ज्यावेळेस मार्केटमध्ये आपला बियाणं लावायचं असतं शेतामध्ये, त्यावेळी एखादी जर वराठी चांगली चालत असते, कबड्डी हो, बर्मा हो, मालिका हो, तर ते ब्लॅकमध्ये विकतात. 1100 थैली 1500ला विकताना बिल 1000 रुपयाचे देते, तेव्हा आपण काही बोलू शकत नाही, कारण की पहिल्याच शेतकरीने हवाल दिले. आणि मित्रांनो, खूप दुर्दैवी गोष्ट आहे, कारण की तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची एकता कधी होत नाही, झाली पण तर ती सक्सेस होत नाही. तुम्ही बघू शकता, पंजाबमध्ये चांगला दरम्यान मोर्चा निघाला होता शेतकऱ्याचा, तो पण सक्सेस झाला नाही. व आपला बच्चू कडून पण चांगला दरम्यान मोर्चा काढला होता, तो पण सक्सेस झाला नाही. तुम्ही अजून धडपड चालली आहे, सक्सेस होईन, पण आपण जेव्हा एकखट्टी येऊ, एकजूट येऊ, जसं तुम्ही बघू शकता एकजूट आल्यानंतर काय पॉवर असते तुम्हाला तर कळालं आहे. त्याच्यासाठी सगळेजण एकजूट यावं, बोलत चला, शेतीविषयी बोलत चला, शेतीविषयी व्हिडिओ बनत चला मित्रांनो, आणि शेतीला जोडधंदा करा, तेव्हाच कुठेतरी आपले शेतकरी पूर्ण निकष शेतीच्या भरोश्यावर बसू नका.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की सांगायला विसरू नका. मी तर सांगितलं, आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना.